नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरल्या वांग्याची पारंपरिक रेसिपी. या रेसिपीला आपण एक छानसा ट्विस्ट देऊन बनवला आहे. तर ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. इथे आपण पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर यात आपल्याला एक टीस्पून मोहरी घालायची, एक टीस्पून जिरं, एक बारीक कापलेला कांदा. कांदा असा आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा थोडा झालेला आहे. यात आपल्याला एक टेबलस्पून आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आणि हे असं परतवून घ्यायचं. हे सगळं थोडंसं परतवल्या गेल्यानंतर आपल्याला यात अर्धा टीस्पून हळद घालायची, एक टीस्पून धनेपूड घालायची, एक टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून तिखट. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. हे सगळं असं परतवल्यानंतर यात आपल्याला एक बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनिट आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा. तर इथे एक ते दोन मिनिट झालेले आहेत आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. हा आपण असा मॅश करून घेणार आहोत. तर हे असं मॅश करून झाल्यानंतर यात आपल्याला दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालायचा, दोन टेबलस्पून बेसन घालायचं. आपण यात खोवलेलं ओलं नारळ, तिळाचा कूट हे पण घालू शकतो. इथे आपण एक टेबलस्पून कसुरी मेथी घातली, अर्धा टीस्पून गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. हे असं आपल्याला एक ते दोन मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे हे सारण तयार झालेलं आहे. सारण तयार झाल्यानंतर या रेसिपीसाठी आपल्याला छोटे छोटे वांगे घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे छोट्या साईजचे वांगे घेतले आहेत. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला असे चार काप द्यायचे इथे. तर असे आपण हे कापून घेतले आणि याच्यामध्ये सारण भरण्यासाठी इथे आपण अशी ही जागा बनवलेली आहे. तर याला काटे असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर असेच हे सगळे वांगे आपण कापून घेतले. तर इथे वांगे कापून झालेले आहे. इथे आपण पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलं. याच्यामध्ये आपल्याला हे वांगे शिजवून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती एक टीस्पून मीठ आपण घातलेलं आहे आणि हे मिक्स करून याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तर आधी सारण भरून मग हे वांगे आपण शिजवून घेऊ शकतो किंवा आधी असे हे छान शिजवून घ्यायचे आणि यात सारण भरायचं. तर खूप गाळ असे आपल्याला हे शिजवायचे नाही, थोडेसे थाडे आपण हे ठेवणार आहोत, म्हणजेच आपल्याला याच्या आतमध्ये सारण व्यवस्थित भरता येईल. तर इथे वांगे शिजलेले आहेत आणि आपण हे काढून घेणार आहोत. इथे आपण बाउलमध्ये एक कप बेसन घेतलं, यात अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर आणि पाणी घालून याचा आपल्याला घट्टसर असं बॅटर बनवायचं आहे. तर इथे आपण हे असं भिजवून घेणार आहोत. तर नक्की करून बघा, या पद्धतीने बनवल्यास खूप छान होतात हे भरलेले वांगे. तर इथे आपण याच्यामध्ये हे सारण भरणार आहोत. तर असं आपल्याला याच्या आतमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला हा भरल्या वांग्याच्या रेसिपीला दिलेला ट्विस्ट कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर असं आपल्याला याच्या आतमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे आणि जे बेसन आपण भिजवलं त्याच्या आतमध्ये हे डीप करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तयार झाल्यानंतर आपण हे पोळी, भाकरी, भात याच्याबरोबर सर्व करू शकतो किंवा रस्सा बनवून त्याच्यामध्ये पण आपण याची, अ, याला वांग्याची रस्सा भाजी म्हणून सर्व करू शकतो. तर इथे आपले हे भरले वांगे तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर असेच आपल्याला हे सगळे वांगे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपली ही भरली वांगी तयार आहे.